मामीशी नजर भिडली आणि मोठा प्लान ठरला. मामाला पाण्यात ढकलताना काय घडलं तळ्याकाठी? सोलापुरात का होते मामा भाच्यांची चर्चा? एकोणीस तारखेपासून गायब झालेल्या मामा भाच्यांचा अखेर शोध लागला. दोघांचे मृतदेह महागाव तलाव तलावात आढळून आले. दोघांच्या मृत्यूमागे घातपात असण्याची शक्यता कुटुंबियांनी वर्तवली होती. त्यामुळे पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आणि धक्कादायक माहिती समोर आली. सोलापुरात सध्या हे प्रकरण चांगलंच गाजत आहे. अनैतिक संबंध फारसे टिकत नाही, त्याचा कधी ना कधी पर्दाफाश होतोच. कोणी कितीही संबंध लपवण्याचा प्रयत्न केला तरी कधी ना कधी प्रकरण उजागर होतच. कधी कधी तर प्रेमसंबंधातून इतरांच्या काटा काढण्यासाठी गेलेल्यांचाच काटा निघतो. सर्व प्रकरण अंगाशी येतं. सोलापुरातही असंच काहीतरी घडलं. भाच्याची मामीशी नजर भिडली, दोघांमध्ये प्रेमसंबंध जुळले. मग भाच्यानीच मामाचा काटा काढण्याचा प्लॅन रचला. प्लॅन एकदम जबरदस्त होता. या प्लॅन नंतर आपण मामीसोबत लग्न करून सुखी संसार थाटू असं भाच्याला वाटू लागलं. पण या प्लॅनमुळे आपणच या जगात राहणार नाही हे त्याला कुठं माहिती होतं. असं काय घडलं सोलापुरात? बार्शी तालुक्यातील महागाव तलावात मामा आणि भाच्याचा संशयास्पद मृत्यू झाल्याचं उघड झालं. त्यामुळे पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन दोन्ही मृतदेह ताब्यात घेतले. दोघांचाही बुडून मृत्यू झाल्याचं समोर आलं, पण हा घातपात तर नाही ना याची पोलिसांना शंका आली. पोलिसांनी ज्या दिशेनं तपासही सुरू केला आणि जी धक्कादायक घटना समोर आली त्याने पोलीस हादरून गेले. भाच्याचं मामीवर प्रेम होतं, दोघांचे संबंध सुरू होते. मामा प्रेम संबंधात अडसर होता, तर मामीला मामाकडून सातत्यानं मारहाण सुरू होती. त्यामुळेच भाच्याने मामाचा काटा काढण्याचा प्लॅन रचला होता. प्लॅननुसार मामा आणि भाच्यानं भरपूर दारू घेतली. दोघेही महागाव तलाव तलावाजवळ आले. तिथेही दारू प्यायला प्यायचं समजतं. मामा नशेत तर्र होता, त्याला चढली होती. त्यामुळे भाच्यानं मामाला तलावात ढकलण्याचा प्रयत्न केला. मामा तलावात पडलाही, पण पडताना त्याने भाच्यालाही तलावात ओढलं. तलावाचं पाणी खोल होतं, दोघांनाही पोहायला येत नव्हतं, त्यामुळे दोघांचाही तलावात बुडून मृत्यू झाला. भाच्याचं नाव गणेश सपाटे तर मामाचं नाव शंकर पटाडे. दोघेही एकोणीस फेब्रुवारी पासून बेपत्ता होते. गणेश सपाटेचा मोबाईल दोन दिवसांपासून बंद होता, त्यामुळे त्याचा सर्वत्र शोध घेतला जात होता. दोघेही सापडत नव्हते. दोन दिवसानंतर दोघांचे मृतदेह तलावात तरंगताना दिसले. गावकऱ्यांनी पोलिसांना खबर दिली. त्यानंतर पोलिसांनी मृतदेह बाहेर काढून शवविच्छेदनाला पाठवले. याबाबत पोलिसांनी कुटुंबियांची चौकशी केली तेव्हा कुटुंबियांनी घातपाताची शक्यता वर्तवली. त्यामुळे पोलिसांनी तपासाची चक्र अधिकच फिरवली. या प्रकरणी पोलिसांनी मामी रुपाली राठोडीची चौकशी केली. त्यावेळी तिने संपूर्ण गुन्ह्याची कबुली देत अख्खा प्लॅनच पोलिसांसमोर मांडला. त्यामुळे पोलिसांनी तिला अटक केली असून तिला सत्तावीस फेब्रुवारीपर्यंत कोठडी सुनावण्यात आली आहे.
पांगरी पोलीस स्टेशन एकोणीस तारखेला एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दोन एडीआर दाखल झाले होते. त्यानंतर त्यांच्या मैताची ओळख पटवण्यात आली. ते दोघे राहणार बार्शीमधले होते, एक गणेश सपाटे आणि दुसरा शंकर पटाडे. त्यानंतर एडीआर दाखल केली. एडीआरच्या तपासामध्ये असं निष्पन्न झालं की सदरचा जो आरोपी नंबर एक आहे त्याचे आणि आरोपी नंबर दोन रुपाली पटाडे जे अटकेत आहेत, जे काय त्या अनैतिक संबंध होते, त्यामुळे त्यांचा जे अनैतिक संबंधामध्ये जो अडचण निर्माण झाला होता, जो प-, पटाडे आहे, शंकर पटाडे, जो रुपाली पटाडेचा नवरा आहे, त्याचा यांनी कट रचून काटा करण्यास ठरवले होते. त्या पद्धतीने मागाच्या ब्रिजवर नेऊन त्याला पाण्यात टाकण्याचा त्यांचा उद्देश होता त्याचा, परंतु स-, पटाडेने त्या गणेश सपाटेच्या गळ्यामध्ये हात घालून पकडल्यामुळे तो दोघं तरी पाण्यामध्ये पडून मयत झालेले आहेत. आता त्याच्या मिसेस आपण अटक केलेली आहे, पुढील तपास करीत आहोत.
Loknayak news.